जगातल्या काही इम्पॉर्टंट जागा असतात ज्या युनेस्को वर्ल्ड हेरिटेजमध्ये रजिस्टर्ड होतात. त्यातल्या आपण काही railwayच्या रिलेटेड जागा बघणार आहोत, कारण त्या नेहमी विचारल्या जातात एक्झाम्समध्ये. तर युनेस्कोमध्ये railwayच्या काही रजिस्टर्ड आहेत जागा, त्यातली एक आहे एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ॲड केलेली दार्जिलिंग हिमालयन railway. आपण वर्ष पण लक्षात ठेवायचं, कारण वर्षही विचारू शकतात. तर याच्या बाहेर युनेस्कोबद्दल काही विचारल्या जाणार नाही railwayच्या एक्झाममध्ये. दुसरी दोन हजार चारमध्ये ॲड केली मुंबईचं C S M T, Chhatrapati Shivaji Maharaj terminus. तिसरं आहे दोन हजार पाचमध्ये ॲड केलं ते आहे Nilgiri Himalayan Nilgiri mountain railway. ही साऊथला आहे. ही दोन हजार पाचमध्ये ॲड केली, वर्षही लक्षात ठेवायचं. आणि दोन हजार आठमध्ये कालका शिमला railway ही पण ॲड झाली. तर या चार गोष्टी आहेत ज्या इंडियन railwayच्या जी केमध्ये येऊ शकतात आणि या युनेस्कोमध्ये असल्यामुळे हे चार युनेस्कोवाले विचारू शकतात एक्झाममध्ये, कारण या आधी पण हे विचारले आहे. आणि कधी कधी वर्ष विचारतात, कधी कधी कुठले कुठले यातले ऑप्शनमध्ये नाही आहे ते विचारतात. तर या चार गोष्टी लक्षात ठेवायच्या, म्हणजे आपल्याला आपोआप ऑप्शन्स कट करता येतील. आणि वर्ष लक्षात ठेवायचं. सगळ्यात लास्टमध्ये ॲड झालेलं आहे कालका शिमला railway, ठीक आहे. सगळ्यात आधी झाला आहे दार्जिलिंग हिमालयन railway. तर हे कसं लक्षात ठेवायचं, दार्जिलिंग येते कोलकातामध्ये आणि कोलकाताचं सगळ्यात जुनं स्टेशन आहे, त्यामुळे दार्जिलिंग हिमालयन railway ही सगळ्यात जुनी पकडायची. आणि त्याच्यानंतर दोन हजार चारमध्ये सी एस एम टी झालं, दोन हजार चारमध्ये सी एस एम टी, त्यानंतर निलगिरी, त्यानंतर कालका शिमला railway. तर दोन या ईस्टवाल्या, पहिली आहे ईस्टवाली, दुसरी आहे वेस्टवाली, तिसरी आहे साऊथवाली आणि ही आहे नॉर्थवाली. लक्षात राहील. East west north, sorry east west south आणि नॉर्थ, असं थोडंफार लक्षात ठेवू शकतो आपण, असं थोडंफार लक्षात ठेवू शकतो.